दिल्लीचं प्रसिद्ध मोहोब्बत का सरबत, तेही गोंद कतीरा कलिंगड फ्लेवरमध्ये. एकदम भन्नाट अशी चव आणि शंभर टक्के नैसर्गिक जेली. बहुधा आपण जेली ही विकत मिळणाऱ्या पावडरपासून बनवतो, पण आज मी गोंद कतिरापासून कलिंगड फ्लेवरची नैसर्गिक जेली बनवली आहे. गोंद कतिराला स्वतःची अशी कुठलीही चव नसते, त्यामुळे मी त्याला इथे कलिंगडाची चव आणि रंग देण्याचा प्रयत्न केला आहे. मी इथे एक मध्यम आकाराचे लालबुंद कलिंगड मधोमध चिरून त्याचे दोन भाग करून घेतले आणि त्यातल्या एका भागाचा उपयोग करून आपण आज मोहोब्बत का शरबत बनवणार आहोत. कलिंगडाच्या अर्ध्या भागाचे आणखी दोन भाग करून त्यातील एका भागाच्या वर दिसणाऱ्या बिया काढून घेऊन त्याचे बारीक काप करून घेतले आणि त्यातील बिया वेगळ्या करून घेतल्या. कापलेल्या कलिंगडाच्या मी सर्वच बिया काढायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे मिक्सरमधून कलिंगडाचा झालेला रस आपल्याला गाळायची आवश्यकता भासणार नाही. मिक्सरच्या भांड्यात एक थेंबही पाणी न घालता कलिंगडाचा रस काढून घेतला.
एका वाटीत गोंद कतिराचे पाच खडे काढून घेतले.
आणि त्यावर आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला रस टाकून दिला आणि मिश्रण हलवून झाकून ते तीन चार तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवले. तसे तर गोंद कतिराला फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता लागत नाही, पण उन्हाळ्यामुळे कलिंगडाचा रस खराब होण्याची शक्यता असल्यामुळे मी हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवले. तीन चार तासाने बघा, आपली नैसर्गिकरित्या बनवलेली जेली तयार आहे. काय सुंदर रंग आलाय. आता एका दुसऱ्या वाटीत आपण एक चमचा सब्जा बी घेतला आहे आणि त्यात साधारण तीन चार चमचे पाणी टाकून ते पंधरा मिनिट भिजवायला ठेवले आहे. आपले सब्जा बी ही वापरण्यासाठी तयार आहे.
आता आपलं मगाशी उरलेलं एक चतुर्थांश कलिंगड बारीक चिरून घेतलं. ते शक्य तेवढं बारीक चिरावं, कारण ते आपल्याला असं चिरलेलं नंतर सरबतात वापरायचं आहे.
आपल्या कलिंगडाचे शक्य तेवढे बारीक काप करून झाल्यानंतर त्यातील बिया वेचून बाजूला काढल्या. ह्या सरबतात आपण कलिंगडाबरोबर दुधाचाही वापर करणार आहोत. तर मी दूध उकळून थंड करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते आपण एक कप या मापाने मोजून घेतले आहे.
आता एका मोठ्या भांड्यात आपण घेतलेले थंड दूध टाकून त्यात बारीक कापलेले कलिंगडाचे काप तीन चार चमचे टाकले. मगाशी बनवलेलं कलिंगड फ्लेवरचं गोंद कतीरा दोन चमचे टाकले. सरबत गोड बनवण्यासाठी एक चमचा पिठी साखरही टाकली. नंतर त्यात एक चमचा भिजवलेले सब्जा बी टाकून त्यात एक चमचा रूह अफ़जा टाकून मिश्रण चांगले ढवळून घेतले. सरबताचे आपले सगळे जिन्नस एकत्र झाल्यानंतर अगदी सरबत सर्व करताना आपण त्यात बर्फाचे दोन तीन खडे टाकून सरबत हलवून ते काचेच्या ग्लासात सर्व करावे. कलिंगड फ्लेवरचं गोंद कतिरापासून बनवलेलं कलिंगडाचं मोहोब्बत का सरबत तुम्हाला आवडलं असेल अशी मी आशा करते. चिमूटभर मीठच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.